आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. त्रिशूल लष्कर सरावाविषयीची कर्नल सोफिया कुरेशी यांची चित्रफीत बनावट असून ती पाकिस्तानी प्रचार यंत्रणांनी प्रसृत केली असल्याचं सरकारनं स्पष्ट केलं आहे. त्रिशूल लष्कर सराव ही बिहार विधानसभा निवडणुकीवर प्रभाव टाकण्यासाठी केलेली राजकीय खेळी असल्याचं या चित्रफितीत सोफिया कुरेशी सांगताना दाखवल्या गेल्या आहेत. ही चित्रफीत ए आयद्वारे बनवली असून पूर्णतः बनावट आहे, असं पत्रसूचना कार्यालयानं स्पष्ट केलं आहे. प्रवाशांच्या सोयीसाठी रेल्वे प्रशासनानं तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून पुढील आदेश येईपर्यंत पश्चिम रेल्वेच्या मुंबई मध्य विभागाच्या धरणगाव स्थानकावर आग्नेय मध्य रेल्वेवरून जाणाऱ्या पुरी उधना पुरी विशेष एक्सप्रेसला दोन मिनिटांचा थांबा दिला आहे. आग्नेय मध्य रेल्वेनं कार्यक्षमता आणि वेगात पुन्हा एकदा एक नवीन मापदंड स्थापित केला आहे. चालू आर्थिक वर्षामध्ये केवळ दोनशे सोळा दिवसात दीडशे दशलक्ष टन मालवाहतूक करण्याचा टप्पा गाठून आग्नेय मध्य रेल्वेनं आपली उत्कृष्ट कार्यक्षमता दाखवली आहे. कोळसा, पोलाद, सिमेंट, अन्नधान्य आणि खनिजे यासारख्या प्रमुख औद्योगिक आणि ऊर्जा संसाधनांचा वेळेवर आणि सतत पुरवठा निश्चित करून हे यश मिळवलं आहे. नागपूर शहराला स्वच्छ, सुंदर आणि हरित साकारण्याच्या दृष्टीनं नागपूर महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागानं महत्त्वपूर्ण पाऊल टाकलं आहे. मनपाच्या कचरा संकलन वाहनांच्या ताफ्यात वीस नवीन विद्युत वाहनांचा समावेश करण्यात आला आहे. यामुळं घराघरातून कचरा संकलित करणाऱ्या वाहनांची संख्या आता दोनशे त्रेसष्ट इतकी झाली आहे. ज्येष्ठ अभिनेत्री दया डोंगरे यांचं आज वार्धक्यानं निधन झालं. त्या पंच्याऐंशी वर्षांच्या होत्या. अनेक मराठी चित्रपट आणि नाटकांमधून त्यांनी केलेल्या भूमिका लोकप्रिय ठरल्या. मंतरलेली चैत्रवेल, लेकुरे उदंड जाहली ही त्यांची काही गाजलेली नाटकं, तर नवरी मिळे नवऱ्याला, उंबरठा हे काही गाजलेले चित्रपट आहेत. दूरदर्शन वाहिनीवरच्या गजरा या कार्यक्रमाचं निवेदनही दया डोंगरे यांनी केलं होतं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील बातमीपत्र आपण उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल.